कधी कधी आपल्याकडे वाटी वाटीभरच पिठं शिल्लक राहिलेली असतात आणि ही सगळी पिठं एकत्र करूनच आपल्याला एखादा पदार्थ बनवावा लागतो. तर आज आपण पाहूयात इनो, सोडा किंवा दही सुद्धा न वापरता ही 5 प्रकारची पिठं वापरून मस्त जाळीदार मऊ धिरडे कसे बनवायचे. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं, 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यासोबतच 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी 5 प्रकारची ही पीठं वापरलेली आहेत. आता यातलं एखादं पीठ नसेल तरीसुद्धा चालेल. या पिठांसोबतच 1 वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. यामध्ये आपण इनो, सोडा, दही काहीही वापरणार नाही. घरीच असलेल्या साहित्यामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने हे धिरडे बनवून तयार होणार आहे. आता या पिठांमध्येच अर्धी वाटी किसून घेतलेलं गाजर घेतलं, अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 2 ते 3 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, 7 ते 8 बारीक चिरून घेतलेली कढीपत्त्याची पाने, 1 इंच किसून घेतलेलं आलं, एक लहान आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा, 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे, हे ऑप्शनल आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ घेतलं. झालं, फक्त पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग सोडा, इनो किंवा दही घालायची काहीही गरज नाही किंवा रवा आणि पिठं मिक्सरला एकत्र बारीक करून घ्यायची सुद्धा गरज नाही. थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे चांगलं हलवत राहायचं, म्हणजे पिठांच्या गुठळ्या होत नाहीत आणि पटकन हे बॅटर सैलसर बनतं. धिरड्यांसाठी आपण हे बॅटर बनवतोय त्यामुळे अगदी पातळ ठेवायचं. तर हे पहा, अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. आता धिरडे बनवताना भरपूर जाळी सुटण्यासाठी खूप महत्त्वाची ही गोष्ट आहे. तवा अगदी व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. गरम गरम तव्यावरतीच हे बॅटर टाकलं ना, याला चांगली जाळी सुटते. तवा गरम करून घेऊन तेल लावून थोडंसं पुसून घेतलं आणि लगेचच गरम गरम तव्यावरती या पद्धतीने 1 ते 1.5 पळी हे बॅटर असं सोडायचं. तर हे पहा, धिरडे मस्त जाळीदार बनलेलं आहे. आता वरची बाजू पूर्णपणे सुकल्यानंतर तेल किंवा तूप याला लावून घेऊ शकता. तवा जर चांगला गरम नसेल ना तर एवढी जाळी सुटत नाही आणि पलटून घेताना तुटू शकतं. त्यामुळे पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तवा चांगला गरम असायला हवा. दुसरी गोष्ट म्हणजे तव्यावरती हे बॅटर टाकण्यापूर्वी पळीने चांगलं हलवून घ्यायचं, कारण यामध्ये आपण भरपूर पीठ वापरलेली आहे, ती तळाला जाऊन बसतात. तर हे पहा, एका मिनिटातच हे धिरडे भाजून तयार झालेलं आहे. तर हे पलटून सुद्धा याची दुसरी बाजू थोडीशी भाजून घेऊ शकता. प्रत्येक वेळी हे बॅटर तव्यावरती टाकण्यापूर्वी बॅटर चांगलं पळीने हलवून घ्यायचं. पूर्ण तळापासून पळीच्या साहाय्याने चांगलं हलवून घ्यायचं. इनो, सोडा, दही काहीही न घालता हे धिरडे मस्त जाळीदार बनतात. 5 प्रकारची पिठं आहेत आणि यामध्ये भाज्यासुद्धा आहेत, त्यामुळे अतिशय पौष्टिक धिरडे बनून तयार होतात. मुलांसाठी बनवणार असाल तर मुलांच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी गरमागरम हा झटपट नाश्ता बनून तयार होईल. या पद्धतीने भरपूर पिठं वापरून सुद्धा बनवू शकता किंवा फक्त ज्वारीचं, तांदळाचं किंवा गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनवू शकता. चवीला अतिशय छान बनतात, अतिशय पौष्टिक आहेत. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा.
महत्त्वाचं म्हणजे दिवसभर मऊ राहतात, त्यामुळे टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर तुमच्या घरी सुद्धा अशी थोडी थोडी पिठं शिल्लक असतील तर या पद्धतीने हे धिरडे नक्की बनवून पहा. दही, ताक किंवा कोणत्याही चटणीसोबत हे धिरडे चवीला अतिशय छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.